Audio Jungle. Audio Jungle.
जमीन खरेदी करण्याअगोदर रजिस्ट्री खरी आहे किंवा बनावट हे कसे तपासायचे? येथे आहे सोपा मार्ग. नमस्कार मित्रांनो, आजच्या काळात जमीन खरेदी विक्रीमध्ये लोकांची फसवणूक मोठ्या प्रमाणात होत आहे. आता अशा परिस्थितीत लोकांना आपल्या कमाईतील काही भाग वाचवावा लागतो आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांचे दागिने गहाण ठेवून जमीन खरेदी करावी लागते. पण अशा परिस्थितीत लोकांची फसवणूक झाली तर लोकांना हृदयविकाराचा झटका आला नाही तर काय होणार? म्हणूनच जर तुम्ही कोणतीही जमीन किंवा plot kharedi करण्याचा विचार करत असाल तर आज आम्ही तुम्हाला खरी आणि बनावट रजिस्ट्रीमध्ये फरक कसा करता येईल आणि त्या जमिनीचा खरा मालक कोण आहे हे कसे तपासायचे ते सांगू. नोंदणी करण्यापूर्वी या गोष्टी लक्षात ठेवा. प्लॅटिना जमिनीची नोंदणी करण्यापूर्वी तुम्ही काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात, अन्यथा तुमची कधीही फसवणूक होऊ शकते. सामान्यतः लोक रजिस्ट्री आणि खतौनी कागदपत्रे देखील तपासतात आणि कागदपत्रे पाहून ते मालक शोधतात. पण लोकांना काय सांगितले जाते? लोकांचा यावर विश्वास आहे आणि त्यामुळेच तो जमीन व्यापारी एका व्यक्तीकडून दुसऱ्याला आणि नंतर तिसऱ्या व्यक्तीला विकतो आणि सर्व पैसे घेऊन गायब होतो. तुम्ही जेव्हाही भूखंड किंवा जमिनीच्या नोंदणीसाठी जाल तेव्हा तुम्ही त्याची खरी मालकी आणि ती जमीन दुसऱ्यांकडून खरेदी केली आहे का हे जाणून घेण्यासाठी तुम्ही जुनी जमीन नोंदणी कागदपत्रे तपासली पाहिजेत. त्यामुळे तुम्ही पुढच्या व्यक्तीच्या नावाने केलेली रजिस्ट्री कागदपत्रे जरूर पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की या रजिस्ट्रीचा खरा मालक कोण आहे, ती कोणाकडे होती आणि ती कोणाकडून कुठे गेली. हे समजत नसेल तर तुम्ही कायदेशीर सल्लागाराची नक्कीच मदत घेऊ शकता. सरकारी जमीन टाळा. अनेक वेळा व्यापारी तुम्हाला चाक देऊन सरकारी जमीन खरेदी करण्यास प्रोत्साहित करतात. जर तुम्हाला वाटत असेल की ही जमीन सरकारी आहे तर तुम्ही एकत्रीकरण रेकॉर्ड 41 आणि 45 वर जाऊन ते तपासू शकता, जिथे तुम्हाला माहिती मिळेल की ही जमीन सरकारी आहे की सामान्य व्यक्तीची आहे. लक्षात ठेवा की कोणतीही जमीन विकत घेण्यापूर्वी तुम्ही त्याची कागदपत्रे पूर्णपणे वाचली पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला कळेल की ती कोणाची खरी मालकी आहे.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.